हरिओम, नमस्कार मैत्रिणींनो. तर इथे बघू शकता, खूप सुंदर अशी मी तुम्हाला मटका गळा डिझाईन दाखवणार आहे, तोही रेडीमेडसारखा अगदी फिनिशनमध्ये. तर इथे बघू शकता, मेन जो पीस आहे त्याचं मी कटिंग करून घेतलेलं आहे. तर ह्याच पद्धतीने तुम्ही कटिंग करून घ्या. इथं मी अस्तरचा ब्लाऊज शिवत आहे. तर आपल्याला पहिल्यांदा गळा उंची टाकायची आहे, त्यानंतर इथे गळा रुंदी टाकून घ्यायची आहे. सव्वा दोन सव्वा दोन मी गळा रुंदी टाकलेली आहे. आपल्याला काय करायचं आहे, इथे दीड इंच कोपऱ्यामध्ये, नंतर डीप गळ्यासाठी दीड इंच आणि इथे साडेतीन इंच. आपल्याला अशा पद्धतीने जसा मी इथे सेप मटक्या आकाराचा देत आहे त्याच पद्धतीने आकार तुम्ही देऊन घ्या, जेणेकरून फिनिशनमध्ये आकार आपला आला पाहिजे, जसा इथे मी आकार दिलेला आहे त्याच पद्धतीने, कारण आपल्याला गळा कसा एकदम व्यवस्थित दिसण्यासाठी. तर इथे बघू शकता आपलं कटिंग झालेलं आहे मटक्या गळ्याचं. त्यानंतर मेन हा जो पीस आहे उलट सुलट बघून घ्या. त्यानंतर आपल्याला इथं पिना लावून घ्यायचे आहेत. जशा मी इथे पिना लावणार आहे त्याच पद्धतीने तुम्ही पिना लावून घ्या. पिना लावता वेळेस कपडा हा माझा थोडा सिल्क आहे, त्याच्यामुळे मी पिना इथे दोन तीनचा वापर करणार आहे. तुमच्याकडे सिल्क कपडा असेल तर अशा पद्धतीने पिनांचा वापर करा. आणखीन जर तुम्हाला वाटत असेल कापड खूप हलतंय तर त्याच्यासाठी फिनिशनमध्ये येण्यासाठी जास्तीत जास्त पिनांचा वापर केल्यामुळं काय होतं, व्यवस्थित दिसतं आणि कपडा हलत पण नाही. त्यासाठी आपल्याला पिनांचा वापर करायचा आहे. इथे जसा आपला मटका गळ्याचा आकार आहे त्याच पद्धतीने तुम्ही पाव पाव इंचाने शिलाईकाम करायचं आहे. जसं इथे मी करत आहे त्या पद्धतीनेच व्यवस्थितमध्ये करायचं आहे. फिनिशनमध्ये एका आकारातच शिलाई काम करायचं आहे, म्हणजे पाव इंच आपण कपडा घालवणार आहे तर तिथं त्यात सगळीकडे पाव इंचच घालवायचं आहे. त्यानंतर आपल्याला मधला जो भाग आहे तो कटिंग करून घ्यायचा. त्यानंतर अशा पद्धतीने छोटे छोटे कट द्या, जसं मी इथे दिलेलं आहे त्या पद्धतीने, आणि व्यवस्थित गळा पलटून घ्या. आणि पलटल्यानंतर इथे बघू शकता मी कपडा जसा खेचून घेतलेला आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण खेचून घ्या आणि व्यवस्थित लाइनिंगमध्ये आपल्याला काय करायचं आहे, आकार द्यायचा आहे. जसा मी इथे देत आहे त्याच पद्धतीने तुम्ही आकार द्या आणि दाब द्यायचा आहे आपल्याला त्याच्यावरती मटक्या गळ्याच्या आकाराला. त्यानंतर आपल्याला राहिलेली जी बाजू आहे साईडची ती जॉईंट करून घ्यायची आहे. इथे मी जसं घेत आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण करून घ्या जॉईंट. कपडा सगळीकडून आतल्या साईडून अस्तर जॉईंट करून घ्यायचा आहे. माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा कसा वाटला मटका गळा डिझाईन तुम्हाला. अगदी सोपी आणि सिंपल ही गळा डिझाईन आहे, पटकन होऊन जाते. इमर्जन्सी ब्लाऊजला तुम्ही नक्की करू शकता अशा पद्धतीचे गळे, जेणेकरून काय होतं पटकन उरकतं आणि गडबड पण होत नाही. आणि दिसता वेळेला हा सेप आहे तो खूप सुंदर, तुम्ही फंक्शनमध्ये वगैरे घालू शकता, कुठेही घालू शकता, अगदी रेडीमेड गळ्यासारखं दिसतो. त्यानंतर आपल्याला पाठीमागच्या बॅक साईडला फोर टक्स आपण घेतो म्हणजे चार इंचाचे ते टक्स टाकून घ्यायचे आहेत बॅक साईडला. आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे पट्टी लावून घ्यायची आहे. पट्टी लावल्यामुळे फिनिशन छान येतं. तुम्ही फिन पट्टीला हात शिलाई पण घातल्यानंतर खूप सुंदर आणि छान दिसते. पट्टीवरून आतमध्ये फोल्ड करायचे आहे. पाव पाव इंचाने पट्टी जोडताना शिलाई घालून दाब देऊन मध्ये सेंटरला आतमध्ये मी जशी फोल्ड केलेले आहे त्याच पद्धतीने तुम्ही करून घ्या अशा पद्धतीने. आणि साईडचा जो आपला कपडा असतो एक्स्ट्रा तो काढून हे करायचा. लेस तुमच्या आवडीनुसार कुठलीही लावू शकता. आणि लटकनचं जे कपड्यापासून मी इथं बनवलेले आहे ती मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती त्याचा व्हिडिओ आहे, तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही नक्की पहा. खूप सुंदर आणि छान कपड्यापासून मी लटकन बनवली होती. आणि इथे बघू शकता डब्बल लेस लेसला डब्बल शिलाई आपल्याला घालवायची आहे. आणि कधी पण लक्षात ठेवा, लेस लावता वेळेस नेहमी व्यवस्थित लावून घ्यायची, जसा आकार मटका गळ्याचा आहे त्याच पद्धतीने, म्हणजे जेणेकरून फिनिशन दिसतं. अडीच अडीच इंचावरती नॉट्स लावून घ्या. आणि इथे फायनल लुक तुम्हाला आता बघायला भेटेल. खूप सुंदर आणि छान असे आपला हा मटका गळा कमी वेळामध्ये, अगदी कमीत कमी वेळामध्ये होऊन जातो आणि खरंच खूप सुंदर आणि छान दिसतो. Thank you पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.